निवडणूक जिंकल्यानंतर उमेदवारांनी माजू नये व हरल्यानंतर लाजू नये, असे मत लो सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे पराभूत उमेदवार तथा आमदार राम सातपुते यांनी भाजप महायुतीच्या ऋणानुबंध मेळाव्यात व्यक्त केला. हम चुनाव जरूर हारे है, हौसला नहीं, असे म्हणत त्यांनी मेळाव्यात कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. या ऋणानुबंध मेळाव्याची सुरुवात भारतमाता पूजनाने झाली. यावेळी व्यासपीठावर शहर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख, किशोर देशपांडे, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, देवेंद्र कोठे, शहाजी पवार, शिवानंद पाटील, रामचंद्र जन्नू आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार सातपुते म्हणाले की आगामी निवडणूक विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांना मतदान यादीवर काम करावं लागणार आहे. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र विधानसभेत भगवा फडकवण्यासाठी सर्वांनी ताकदीने काम करण्याची गरज आहे. राष्ट्रनिष्ठा असणारा भाजप कार्यकर्ता हिंदुत्वाच्या विचाराने प्रेरित आहे. भाजप कार्यकर्ता कधीही हरत नाही, तर तो त्यातून बोध घेतो. भगव्या झेंड्यासाठी काम करणारा कार्यकर्ता केवळ भाजपचा असू शकतो. लोकसभा निवडणुकीतील पराभवातून भाजपच्या सात पिढ्या शिकतील, असाही आशावाद त्यांनी व्यक्त केला. आमदार सुभाष देशमुख म्हणाले की निवडणुकीत जय पराजय होत असतो, मात्र कार्यकर्त्यांनी निराश न होता त्यांनी पुन्हा उत्साहाने कामाला लागले पाहिजे. कार्यकर्ता हाच खरा पक्षाचा पाया असतो. पराभवाचे चिंतन करण्यासाठी बूथ अध्यक्षांशी देखील चर्चा करावी लागेल. ज्या बूथवर पोलिंग एजंट बसू शकत नाहीत, असे बूथ सक्षमपणे हाताळले गेले पाहिजेत. भाजप नाउमेद होणारा पक्ष नाही, तर लढणारा पक्ष आहे. आपण कुठे कमी पडलो याचा अभ्यास केला तर आगामी विधानसभेला आपला विजय निश्चित असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.